राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज थोडी लाजिरवाणी घटना आहे आणि ह्याच्यातून बोध थोडासा घ्यायचा आहे आपल्याला. का माहिती आहे का, सगळ्यांच्या पाठीपोटी लेकरं बाळ आहे सगळे, पण काय होतं, आईबापाच्यापासून थोडंसं गावाकडून घराकडून मुली बाहेर शिकायला आल्या की तसलं ते फडकं बांधित्यात, बॉयफ्रेंडच्या गाडीवर बसत्यात आणि खोंड्या करून माघारी येत्यात. त्यांना बिचाऱ्यांना आईबापाला यातला अजिबात काडी मात्र तपास नसतो. ही प्रवृत्ती किती धोकादायक असू शकते ह्याच्यावर प्रकाश टाकणारा आजचा एपिसोड आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात जीवसुद्धा जाऊ शकतो आणि कसा जातो म्हणजे ही लफडी जफडी करण्यात ह्या मुलींनी त्या थोडंसं ह्याच्यात घेण्यासारखं आहे. उत्तर प्रदेशच्या कानपूर आणि त्यातल्या शिवराज पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला विषय आणि लई दिवसापूर्वीचा ना हा विषय, 13 डिसेंबरची घटना आहे. हा म्हणजे एक 10-11 दिवसापूर्वीची. आणि संपूर्ण तिथल्या वृत्तपत्रात हा विषय लय पांगला आहे, म्हणजे लय मोठी बातमी झाली, कारण हे प्रकरण थोडंसं वेगळं आहे. पूनम कुमारी, वय वर्ष 17, 12वीची मुलगी. आता ह्या मुलीला घरी आई वडील आणि मोठा भाऊ असं चौकोनी कुटुंब होतं, पण हे तिघंजण काही कामानिमित्त दुसऱ्या गावी गेले. ते कामानिमित्त म्हणजे लग्नच होतं एक जणाचं, म्हणून ते तिकडे लय 2-2 3-3 दिवस लग्न चालतात त्या भागात. ते गेले भाऊ, हे म्हणले मला काय जायचं नाही. त्या पाठीमागं कारण होतं, घरातली द्यायची काढून आणि बाहेरचा पंटर घरात बोलवायचा, हा त्या पोरीचा दृष्टिकोन होता. आणि त्याची जी सुरुवात होती ती 12वीला असल्यापासून दिसायला अतिशय सुंदर आहे, ते तुम्ही तर बघताय सगळं, पण मोबाईलचं फार वेड. आणि ह्या मोबाईलनीच कुत्रा लागला बऱ्याच लोकांना, तुम्हाला सांगतो. पार ते काहींना जीवानीशी घालवलं आहे, काहींना तुरुंगात घालवलं आहे. ह्या मोबाईलच्या आर किती जायचं हा जास्त्याचा प्रश्न आहे माऊली. पण इतकं असं भंगार जग निघालं आहे, तुम्हाला सांगतो. नीती नियम फक्त शरीराची खाज मिटवण्यासाठी आईवडिलांनी 17 वर्ष सांभाळल्याचं, त्यांना शिक्षा दिल्याचं काय काही वाटत नाही यांना, तुम्हाला सांगतो. ही पूनम कुमारी आणि त्या मोबाईलच्या माध्यमातून फेसबुकवर तिथून 30 किलोमीटरवर एक गाव आहे, त्या 30 किलोमीटरवरच्या गावातला एक पंटर आहे कुलदीप नायर. हा 22 वर्षाचा कॉलेजचा तरुण आहे. साकेटाला साकीट तसं व्यवस्थित आहे, नाही असं नाही. ही अल्पवयीन आहे पण, कारण हिचं वय आत्ता 17च रनिंग आहे. ही साकीट जुळलं, पण ह्या साकिटाचं पुढं काय? लोकांचं असं झालं आहे आता, त्या रील्स बघून ते अश्लील चित्रफिती बघून कामभावना लय स्पीडनी ही म्हणजे त्यांची तयार झाली, ते कंट्रोलच करत नाही, पोरी करा आणि पोरं करा. दुसरी गोष्ट, आहार आहे ना, हा बेसळ आणि बेरड आहार आला आहे. आहारात अजिबात सात्विकता राहिलेलं नाही, काय नाही. ती धड नर नाही धड मादी नाही, तसलं चिकन वाचा वाचा खात्यात, त्याच्या ऑक्सिटोसिनचं इंजेक्शन दिलेलं आणि त्याच्यामुळं ते अजूनच फाकाळल्यात फार. ती लेवल वाढली नाही शरीरात ब्लडमध्ये ऑक्सिटोसिनची की ती काही करायला तयार होते. ऑक्सिटोसिन असा एक प्रकार आहे, तो घटक असा आहे, त्यात ते तुम्हाला माहिती नॉलेज म्हणून सांगतो. एखाद्या मुलीला समजा ती 12 वर्षाची 11 वर्षाची, तर ते ऑक्सिटोसिन जर तिच्या शरीरात जास्त गेलं रक्तामध्ये तर ती लवकर वयात येते, तिची पाळी लवकर चालू होते, म्हणजे स्पीडने मोठं करणारं आणि स्पीडने संपून टाकणारं, म्हणजे मरण पण लवकर, वार्धक्य पण लवकर, केस गाळणार, त्वचा हे हे होणार, अगदी 35शीतच म्हातारपणाची तिला सुरकुत्या पडणार चेहऱ्यावर. खतरनाक आहे ते ऑक्सिटोसिन. त्याच्याबद्दल तुम्ही गुगलवर रिसर्च करू शकता. पण ह्या केसमध्ये ही जी पूनम कुमारी आहे, आई वडील गेले लग्नाला, दिनांक 13 डिसेंबर या दिवशी सकाळ सकाळ 8-8:30 वाजता ते आले घरी. आता 2-3 खोले आहेत, पत्र्याचंच घर आहे, पण मोठमोठ्या खिडक्या आहेत त्याला, पलीकडे गोठा आहे, गुरं आहे. जसं त्यांनी दार उघडलं वडिलांनी भावानी, तर त्यांच्या जी आतली खोली झोपायची होती ती खोली वेगळी, त्याच्या बाहेर एक खोली होती, थोडं असं थंडी बिंडी चांगली यायची त्या खोलीतून, मोठ्याल्या खिडक्या होत्या. त्या खोलीत कॉटवर ही जी पूनम कुमारी आहे ही पूर्ण नग्न अवस्थेत, गुंजभर कापडा नाही तिच्या अंगावर, आणि अशा प्रकारे पडलेली, तिच्या मांड्यांना रक्त लागलेलं, ते साकाळलेलं. आता ते वडिलांनी आणि भावाने असं धक्का बसल्यासारखा ते एकदम मागं हटले, बाहेर गेले आणि आईला त्यांचे जी मंडळ, त्या मुलीची जी आई आहे पूनमची, तिला आत पाठवलं. तर तिला वाटलं ही पोरगी अशी काय ह्या अवस्थेत म्हणल्यावर तिचं अक्कल बंद झाली. पण ती मेलेलीच असं असं काय कुणाला वाटत नाही बघता क्षणी. तिने पटकून एक चादर घेतली, चादर तिच्या अख्ख्या शरीरावर टाकली, डोक्याच्या माथ्याला तिने हात लावला तर अख्खी पोरगी थंड पडलेली. हात घेऊन तिचा चोळायला सुरुवात केली असा पंजा, तर ती हातसुद्धा वळा नाही, इतकी बोटन ती ताट झाली होती अशी, म्हणजे ताटली होती थोडक्यात, बॉडी अख्खी ताटली होती. ती निकीने मोठ्याने आरडायला सुरुवात. आईचा हंबरडा येतो, लेकीला काय झालं माझी एकुलते, कारण आई म्हणजे लेक म्हणजे आईची झेरॉक्स कॉपीच असती. हा, ती स्वतःच्या लेकी स्वतःला पाहत असती, म्हणून तर ती इतकं पाहते आजकालच्या काळात की लग्नानंतर सुद्धा तिचा पिच्छा सोडवत नाही, खाल्ली का जेवली का, नवरा काय म्हणतोय, नवरा काय तुला असा बोलला का, ये निघून आपण 498 टाकू, असं बी असतं. लय लागलं पडी त्यात झालं. हिथं आरोडवर झाल्यावर आजूबाजू शेजारी गोळा झाली, काय भानगड काय भानगड.
ते म्हणले विषय आता एवढी 17 वर्षाची मुलगी म्हणलं पोलीस स्टेशनचा आहे, कोणतरी पोलीस स्टेशनला खबर केली की आलं ते महिला पथक, लेडीजचा विषय असला की महिला कॉन्स्टेबल येतात बरोबर. सुरुवातीला महिला कॉन्स्टेबल आणि त्यांनी संपूर्ण पाहणी केली, सिनियर होते, ती व्यवस्थित पाहणी केल्यावर त्यांना काही गोष्टी निदर्शनास आल्या. पहिल्यांदा सगळी ती गबाळ बाहेर काढलं घरातलं, म्हणजे बाकीची माणसं, आणि ती रूम व्यवस्थित चेक केली की काय विषय असला पाहिजे काय. म्हणले आम्ही तिघं नव्हतो, मुलगी एकटी घरी होती, पण शेजारच्या आमच्या 5 वर्षाची एक मुलगीला सोबत म्हणून झोपायला बोलावली होती. बरं ठीक आहे ठीक आहे. त्यांनी त्या खोलीची पाहणी केल्यावर त्यांना आश्चर्याचा थोडा धक्का बसला. आता हे ज्यावेळेस पंचनामा चालू असतो त्यावेळी बारीक सारीक गोष्टीचा तपशील घेतला जातो. त्या ठिकाणी शक्तिवर्धक गोळ्यांचं 10 गोळ्यांचं एक पाकिट होतं, त्यातल्या 7 संपलेल्या होत्या आणि 3 शिल्लक होत्या, असं ते पाकिट पडलेलं होतं. दुसरी गोष्ट बेडच्या साईडला, खाटाच्या साईडला. दुसरी गोष्ट मांड्याच्या रक्त वगैरे लागलं होतं, म्हणजे त्यांचा शरीर संबंध कोणतरी पुरुषाकडून असू शकतो, कुणी असू शकतं, पण कुणीतरी सेकंड व्यक्ती असली पाहिजे असं वाटलं. गळ्याभोवती कुठेही खुणा नव्हत्या मारल्याच्या, कुठले वार नाही, रक्त नाही, काय नाही काय नाही. बरं ठीक आहे. ती जी मुलगी आहे त्या मुलीचा मोबाईल स्विच ऑफ करून टाकलेला शेजारीच होता, तो काय चालू नव्हता. आता ही अशा प्रकारची कंडोम सापडले 2 तिथं, म्हणजे एकावर एक चढवलेले असे 2 कंडोम सापडले तिथं. बरं, ह्या सगळ्या त्यांनी हे केल्या गोष्टी नमूद करून घेतल्या. सदर बॉडीचा पंचनामा उरकून ती PMला पाठवली. पण PMला बॉडी पाठवताना डॉक्टरांना ते विशेष पोलीस अधिकारी सांगतात ते की आम्हाला काय संशय आहे ह्याच्यातलं काय काय तुम्ही विशेष लक्ष करून चेक करा, हे सांगितलं जातं आतून. ते आतली गोष्ट आहे, तुम्हाला कळायची नाही. पण ते त्यांच्या ह्याच्यामध्ये डॉक्टरसुद्धा, ते सरकारी डॉक्टर जे असतात ते व्यवस्थित त्या गोष्टी नमूद करतात की मृत्यू आयडेंटिफाय होणं कशामुळे झालं हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. ती PMला बॉडी पाठवून दिली. मग म्हणली शेजारची मुलगी कोण आहे ती बोलवा. आता कसं असतं पोलीसची नजर आहे, 5 वर्षाची मुलगी काय खोटं बोलत नाही. मग लहान मुलांची तपासणी करताना लहान मुलं बरं पोलीस वर्दीला बेत्यात, मग महिला कॉन्स्टेबल असतात, त्यांना साध्या स्वरूपात साधी साडी घालायची, त्यांना भीती वाटत नाही. मग ते आपलं गोंजारणार, एक चॉकलेट देणार, मी मावशीची अगं तुझी, असं तसं, ते असं स्टेप बाय लगेच क्रॉस क्वेश्चन नाही, ते गुळून गुळून गुळून, आणि तुझा तुझा पाय गेली ते काय, आणि असं असं झालं का, तसं झालं का, आणि भीती नाही वाटली का तुला, हा आई सोडवायला आली का, असं झालं का, तसं का, कोण होतं, पूनम दिदी होती का आपली, हा पूनम दिदी झोपली होती ती. मग अशी ती पोरं मोकळी होत्यात, खुली होत्यात. तिने सांगितलं की कुणीतरी अंकल आले होते, हां मी पाहिलं, पण मी नंतर ते निघून गेले, अंकल मोटरसायकल चालू करून निघून गेले. आणि मग मी पाहिलं तर मग त्यातून पुन्हा मग आंटी झोपलेली होती आणि मग मी रडायला सुरुवात केली. आणि मग हळूहळू अंधाराचीच माझ्या घरी, शेजारचं घर, आईवडिलांच्याकडे गेली. घरच्यांना काय वाटलं पोरगीला नसन करमला आली बुवा. आता विषय असा आहे, बरं ठीक आहे.
ती जी मुलगी आहे, जी डेथ झालेली, त्या मुलीचा पूनम कुमारीचा मोबाईलचा CDR तपासला. त्या दिवशी शेवट आणि आधी पण असे 3 वेळा कॉल मुलीकडून मुलाला झालेले आहेत. मुलाकडून मुलाला एक कॉल, पण मुलीकडून मुलाला 3 कॉल. म्हणजे आई बाप भाऊ गेले बाहेर आणि खोंड्या घेतला आतमध्ये, असा प्रकार असला म्हणजे येरे उद्योगान बस बोकांडी अशी प्रकारची पोरीची बी चूक आहे ना, नाही म्हणून का चालता, फोन बोलून घेतला असं आहे. जाऊन द्या, माझं वाईट असतो. मग ही त्यांनी CDR काढलं, कोणाचा आहे काय आहे, पालखी तर तिकडंच उचलले बा, त्याचा काही विषय नाही. हा, ती हाय या कपड्यानिशी अंडरपॅन्ट सगळं उचलली, आणली, रेगोटा तोडला, आत टाकली. माणसाला काही लगेच नाही असा डॅमेज केला जात. आत टाकून त्याला 10-15 मिनटं 20 मिनटं जरा ती चांगलं कावरं बावरं झालं. आणि मग मेरी आवाज सुन 2-4 ठोक्यात ती उत्तर प्रदेश पोलीस आता ते मग योगी आदित्यनाथ ती काय इकडं नाही बाबा की बाबा म्हणजे महाराष्ट्रासारखं नाही तिथं की हळूहळू हळूहळू अख्खा जिल्ह्यात गोदावरीच्या नदीची वाळू विकून रोज 400 आणि 500 डंफर कोणतरी कलेक्शन करतंय आणि श्रीमंत होते तरी प्रशासनाला तपासच नाही. हा, ती आपलं गोष्ट वेगळी. तर आपलं कसं कधी कधी एखाद्या केसमध्ये बीडसारख्या पोलीस अधिक गुन्हेगार हे मिळून सुद्धा खून करतात इकडं, तसं तिकडं नाही. ते काय करणार ना, कलेक्टरचे जर नियुक्तीच जर गुंड करत असेल तर तिथं मग अवघड येतं ना. UP ते मला तर असं कधी कधी वाटतं योगी आदित्यनाथ आहे ना 5 वर्षासाठी उसने मुख्यमंत्री आम्हाला द्यावा. हा, ते पोलीस सरळ बऱ्याच जणांनी अवैध संपत्ती कमावलेल्या आहेत, मेवण्यांच्या आणि सासूंच्या नाव लय प्रॉपर्टी आहेत, त्या जप्त करून सरकार जमा करा, सगळं लय सुरू लाग. पण आता कसं आहे, ती होण्यासारखी शक्यता नाही, असा विषय आता नाही लाजी, जाऊन द्या मरू द्या. त्याला उचलल्यावर त्यांनी हाई ही डिटेलमध्ये जी स्टोरी सांगितली ती तुम्हाला सांगतो. ते आता पोलीस ऑन रेकॉर्ड आहे, त्याचा काही विषय नाही. म्हणला आमची ओळख फेसबुकच्या माध्यमातून फ्रेंड झालो, असं केलं, पण तिचं आणि माझं दोघाचं, मी एकटा दोषी याच्यामध्ये अजिबात नाही, तिचं आणि माझं दोघाचंही उद्दिष्ट होतं तुम कब मिलोंगे, मला मिळणार कधी, मी आम्ही ओळखून घेतलं. आणि मी म्हणला आधी काय असा लफडेबाज चाठाळ पोरगा नाही, मी पोरगा एकदम सरळ, अजून मी लेडीजच्या कोणा अंगाला सुद्धा स्पर्श केला नाही, पण चालून आले तर कायला मागं सरायचं ना. मग ती केव्हा भेटणार केव्हा भेटणार, मग ती योगायोग आला म्हणला 12 तारखेला त्यांनी सकाळच्या बारी फोन केला की उद्या आईवडील जाणार आहेत, मी तुला संध्याकाळचा फोन करीन, 9-10 वाजता तू रातचा ये, आपण कार्यक्रम जोंबाजोंबी करून टाकू, आपली सगळंच होऊन जाईल ना. आता कसं होतं पोराला त्या 22 वर्षाच्या, त्याचं नाव कुलदीप नायर आहे, त्या कुलदीप नायरला मस्त खोंड्या तर करायचं आहे त्याला समजा. पण त्याला म्हणला अचानक एवढं मोठं सुख मिळते म्हणलं, ती थोडं गार वाढलं असं बेकाडत होतं ती. त्यांनी त्याच्यात मित्रांची मदत घेतली. मित्र लय उभ्याने टाकलेलं, मित्र काय कधी सरळ सल्ला देत असेल भाग नाही. त्या मित्राने सरळ म्हणला ते लय अवघड असतं, म्हणलं एवढं सोपं आहे का म्हणला, तिचा ते कौमार्य भंग करायचा आणि तुझा स्टॅमिना टिकला पाहिजे, घाबरला की काय उठतच नाही बुवा, ती लय अवघड, तुम्हाला आतलं कळायचं नाही लय. आता ते आता मला लईच काढून सांगायला नका, मला बी कधी कधी लेटेस्ट माझ्या मेंदूची नस तुटाय बसली एखाद दिवशी. तर ती तू एक काम कर म्हणले, तयारीत जा, युद्धाला चाललाय, शस्त्र तयार ठेव. मला शस्त्र म्हणजे मानला 2-3 शॉट झालं पाहिजेत आणि लय दोन तासाचं टायमिंग पाहिजे. दिलं तर मग त्याला शक्तिवर्धक गोळ्याचा पत्ता दिला, त्याला घेऊन दिल्या, त्याच्यानंतर कंडोम घेऊन दिलं. हा म्हणलं जा आता बिंदास, आता काय अडचण नाही, तुझा बिंदास 9 वाजता सगळं ओके कार्यक्रम करून सकाळी बारी आम्हाला पार्टी द्यायला माघारी. बरोबर ठीक आहे. हा 9 वाजता गेला. आता लांब लांब थोडी घरं, 2-3 2-3 घरात ही असल्यावर ही नेमकीच उघडी नव्हती, ती दरवाजा उघडला त्यांनी आणि फोन केला याला, त्या कुलदीप नायरला. आला घरात, आला घरात. मग आता ही कपड्याचा काय विषय का इथं, खोंड्या करायचं म्हणलं कपडे ठेवावं लागत नाही. घड्याला एक वेळेस क्वचित एका वेळेस जमतं, पण स्त्रीला तर अजिबातच ती आख कपडे काढला होता तवा ते पुढचा विषय मार्गी लागतो, तुम्हाला आतला विषय लय कळायचं नाही, ती लय गण आहे. मग ती झालं बुवा यांचा चालू कार्यक्रम. आता यांनी काय केलं, यांनी 2 गोळ्या खाल्ल्या, तिला गोळ्या खायला गेले दिल्या आणि त्याला वाटलं आता हे आपला एकदा विषय संपलेला आहे, 100 रन पूर्ण झाले आहेत, नांगरून झाले थोडं, आता बास. त्याने अजून परत एक खाल्ली, तिला बी एक खायला दिली. ह्याचा परिणाम इतका भयानक झाला की गोळी औषध काम काय करतं, हार्टबीट म्हणजे हृदयाचे जे ठोके आहेत दुप्पट स्पीडने तुमचं हृदय पंप करणार जोरात प्रेशरने रक्त. म्हणजे कसं असतं, ट्रॅक्टरला समजा नांगरत असताना फाळ जरा जास्त आतमध्ये लागला आणि दगड लागला खाली गुंतून बसला, त्याने ॲक्सल नाही तर काहीतरी तुटन बुवा त्याचं काहीतरी, नाही तर साखळी तुटन, नांगर बँड होईन, काही होईन. म्हणजे कसं असं कुठली गोष्ट नैसर्गिक आणि मापात असलेलं चांगलं राहतं ना, हे अतिरेक कुठलाही वाईट, तसं यांचाही अतिरेक वाईट झाला. ही घरा वाढलं. आता त्या गोळ्यांच्या ज्या डोसमुळे ह्याच्यामुळे त्याला जास्त त्रास व्हायला लागल्यानंतर ती म्हणली बस आता नाही, ही काय थांबाना. हां, ह्याचा कार्यक्रम गदाळ झालेला. आणि त्यावेळी त्यांनी जी खाटाची व्यवस्था केली ही आतल्या खोलीत ती 5 वर्षाची मुलगी झोपली होती, ती जागी होईल म्हणून हे बाहेरच्या खोलीत कार्यक्रम करत होते. तिथं सगळं गारले लागाय, थंडी लई त्या भागात मारणाची, ती थंडीतच आता ही काय मारणाची गरम झालेली. हा कार्यक्रम झाला असेल साधारण 1-1.25 तास हा कार्यक्रम झाल्यावर त्याला प्रचंड त्रास व्हायला लागला आणि आराडताना वराडते बेना का तर ती पोरगी जागी होईल, शेजारी जागा होत्या आणि लय अवघड ती. मग ते मला काय करायचं बुवा आता, ती काय माग हटाना. शेव त्याचा परिणाम असा झाला की ती जी मुलगी आहे पूनम कुमारी, ही बेशुद्ध पडली. ही गोळ्याच्या डोसमुळे जास्त पडली, तुम्हाला सांगतो. जास्त घाम आणि हृदय बीट म्हणजे जास्त, आणि कधी न घेतलेलं औषध जर घेतलं तर ते औषध भयंकर परिणाम दाखवतं. ती पडली बेशुद्ध. बेशुद्ध पडल्यावर ह्याने असं गालबिल हलवून बघितलं, ती काय उठाना. याला वाटलं काय झालं काय नाही बुवा. आता ह्याला ही कसले एक 17चं एक 22चं, दोन्ही आडगीच, प्युअर आडगी. त्यांना कसला अनुभव नाही काय नाही, आणि अक्कल हात प्रकार यांना अजिबात नसतो. तिथून उठलं, ती कंडोम टाकून दिलं, त्यांनी चडी घातली. म्हणलं आता हिचं काहीतरी झालं बाबा, ही आपण आता गावात बसलो, इथून पळा बाबा. तिथं काय CCTV नाही काय नाही. त्यांनी आपली बुटाडं घातली, कपडे घातली, केली स्प्लेंडर जुनी चालू की गेलं पळून ते. आता हाच प्रकार 10, 10:30च्या आसपास झाला. ते पळून गेल्याच्या पुढं ती जी दोन दोन मोठ्याल्या खिडक्या, ही ती पोरगी बेशुद्धच. त्या खिडक्यातून तुम्हाला माहिती आहे, पहाटे 1:30 वाजता, 2 वाजता, 3 वाजता भयंकर गार वारा, ह्या थंड, इतकी थंडी आली, त्या थंडीनी त्या मुलीचा जीव गेला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा म्हणजे संबंध ठेवून काय कुणाचा जीव जात नाही, तुमच्या माहितीने सांगतो. पण थंडीने काम दाखवलं. थंडीमुळं रक्त गोठलं गेलं आणि त्याच्या ते औषध, हृदयाचे ठोके, तिचं गारठून मृत्यू झाला. रात आणि तशा प्रकारचा रिपोर्ट पण आला, म्हणजे शरीर संबंध झालेत म्हणले, पण गारठून मृत्यू झालेला आहे थंडीमुळं. दुसरी गोष्ट, ही जी मुलगी उठली थंडीमुळंच, दुसरी घरात झोपलेली बघ तिथं ती पूनम दिदी नाही इथं, बाहेर गेली तर पूनम दिदी तशी ती बोंगळी पडलेली. ती बघितलं बारीक 5 वर्षाची पोरगी घाबरली आणि ती रातची दरवाजा उघडून, दरवाजा उघडून ती गेली तिच्या घरी निघून. असा विषय झाला. मग ह्याच्यामध्ये बोध घेण्यासारखं असं आहे. आता कसं आहे, त्या मुलावर खटले किती, केसेस किती लावल्यात बघा. पहिली गोष्ट, त्या अत्याचाराची केस तर महिलांच्या तिथं आहेच, पण खून करण्याच्या प्रवृत्तीने, म्हणजे जीव मारण्याच्या दृष्टीने त्यांनी जे प्रकरण केलं किंवा काय केलं, त्याच्यावर अटेम्प्ट टू मर्डरची केस पण लावली. दुसरी गोष्ट, ती जाणार आता तुम्हाला 15 वर्षाला त्याला बरं नाही, मरणच नाही. पण साधी एक गोष्ट त्यांनी करायला पाहिजे होती. त्या मुलीला बोघायला तुला आवडली, तिथून पळून जाताना कमीत कमी एखादे लेपाटं, गोधाडं, रग, चादर, ब्लँकेट काही बी तिच्या जर अंगावर टाकलं असतं ना, तर पोरगी वाचली असती. थंडी भयंकर होती हो. ते थंडीमुळे ते जीव गेला. एक दोन काय असेल तिच्या अंगावर टाकून तिथून पळून जायला पाहिजे होतं. ते न केल्यामुळं त्या मुलीचा मृत्यू झाला. आणि ह्या केसचा आत्ता अजून कोर्टात फाईल नाही, अजून तपास चालूच आहे. इतर काय अँगल आहे का तपासण्याचा, किंवा एक होते का, दोघं होते का, तिघं होते का, ते चालूच आहे. पण यातून त्या मुलीचा जीव वाचला असता कमीत कमी. आणि सगळ्यात कुटुंबाची जी बदनामी झाली ती तर वेगळीच. ह्याच्यातून तेवढा बोध घेतला ना तर लय झाला की बाबा आईवडिलांच्या भावाच्या मदतीशिवाय, मर्जीशिवाय म्हणजे हे करावा, लग्न करावा. पण लफडी आधी करणाऱ्यांनी थोडी लाज, लज्जा, शरम, आबरू, इज्जत आपल्याला आहे दिली पांडुरंगानी, एवढं ध्यानात घेतलं तरी लय झालं. रामकृष्ण हरी माऊली.